Hello friends, good morning. तर आता सकाळचे 7 वाजलेत आणि आज सॅटरडे, तर म्हटलं चला कुठेतरी फिरायला जाऊया. तर कुठे चाललोय मयुरेश आपण फिरायला? आज आमचं ठरलेलं आहे हा, फिरायला आम्ही कुठे जाणार आहे ते.
नाशिक, पेरूची वाडी.
तर आम्ही चाललोय नाशिकला फिरायला. चला तुम्ही पण आमच्या सोबत. बघू शकता किती भारी व्ह्यू आहे, एक नंबर व्ह्यू आहे हा बघा. फायनली आता हा बोगदा आपला एक 7-8 मिनिटानंतर संपतोय. खूप मोठा बोगदा आहे. फ्रेंड्स, आता फायनली आम्ही नाश्त्यासाठी थांबलोय.
समृद्धी महामार्गावर काही खायला भेटत नाही.
हा, सिरियसली कायच नाही, चहा नाही, पाण्याचा पण एक काय बॉटल भेटणार नाही तुम्हाला. तर आता आम्ही शेवटी आता जेव्हा आपला महामार्ग हा, तर आता आम्ही नाश्त्याला थांबलोय आणि मस्त थंड हवा सुटली आहे.
घोटीचा टोल नाक्यानंतर थांबलो.
ऊन पण आहे, पण ते ऊन काय एवढं कडक नाहीये, थंडीचं ऊन असतं तसं आहे. तर आता आपण चहा आणि नाश्ता करूया, चला. हे बघा आता आपला नाश्ता आलेला आहे, भजी आणि चहा घेतलाय. तर फ्रेंड्स, आता आमचा नाश्ता करून झालेला आहे मस्तपैकी पोटभर. तर आता आपण निघूया आपल्या लोकेशनला जायला. इथून किती वेळ लागेल अजून आपल्याला?
1 तास.
ठीक आहे, चालेल. तर आता आपण एक तासात आपण आपल्या लोकेशनला पोहोचू. तर फायनली आता आपण आपल्या लोकेशनला आलेलो आहे. हे बघा, समोरच आहे पेरूची वाडी. हे बघा, आता आपण इथून आतमध्ये एंटर करूया. आता आपण आलोय आपल्या पेरूच्या वाडीमध्ये. हे बघा, इथे स्टॉल आहेत असे छोटे छोटे. हे बघा, इथे गावठी भाजी पण बसली आहे.
तर फ्रेंड्स, आता आपण आतमध्ये आलोय. तर आधी म्हणलं आपण पक्ष्यांची वाडी फिरून घेऊया, कारण आपण मगाशी नाश्ता केलेला आहे, तर पोट जरा आधार आहे पोटाला. तर आधी आपण हा.
100 रुपये पर पर्सन तिकीट आहे इकडे. पक्ष्यांची वाडी चला तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता हे ससे दिसतात आपल्याला. इकडे काय आहे?
काश्मीरी बकरी आहे.
काश्मीरी बकरी. अरे बघ किती छोटी.
हा, मस्त आहे ना?
Cute cute. Brahma कोंबडी. अरे बदक बघ खाली, आता ओपनच आहे. बघा इथं आहे सोन्याचं तितर.
तर गोल्ड पिजन.
मस्त आहे बघा. कलर मस्त आहे बघ त्याचे. पक्षाच्या वाडीला कोण भेटला बघा. काय नाव आहे याचं? मोटू पतलू. मोटू पतलू आहे बघ. पतलू तिकडे आहे, तू तिकडे जा, तू मोटू आहे ना. पतलू बरोबर फोटो काढ. हा, मोटू पतलू आता कम्प्लीट झाले. इकडे आहे इमू. हा बघा फ्रेंड्स, इथं आहे इग्वाना, ज्याला मराठीत सरडा बोलतात.
सरडा सरडा.
मस्त झोपलाय.
तू घेतो मग, तुझा व्हिडिओ काढते.
काय बोलतो त्याला?
काय माहिती.
बापरे, कोंबड्याचा प्रकार वाटत ना. अजून व्हाईट वाला पण आहे बघ. बघा, याच्यात लव बर्ड्स आहेत. हा बघा, इथे एक बाहेर बसलाय, वरती एक बसलाय, आतमध्ये बघा त्याच्या दांडीवर बसले. हे बघा, इथे गिनी पिग आहे.
हे पक्षी काय अंगावर? चल. ते काय ते बघ घेतात पोपट ते ना.
हे बघा, हे आहे झेब्रा फिंच, छोटे छोटे चिमण्यांसारखे. हे बघा फ्रेंड्स, मस्त छोटीशी गाय आहे. हात लाव. इकडे इकडे बघ जरा, इकडे बघ. मस्त आहे ना छोटीशी. पाळते का तू? हा, घरात आपल्या पाळते का?
तुला साधा कुत्रा नको होतो, तू काय पाळणार? बापरे. हे बघा कसा फ्रेश. मस्त आहे, एक नंबर.
याला फार मजा येते पुढे मग.
मयुरेश, हो तुझा बेस्ट फ्रेंड आहे का त्याला?
हा कोण आहे? छोटू, काय नाव आहे तुझं?
तुझा बेस्टी आहे ना?
काढला का?
तो हे बघ.
काय आहे? नाही नाही, तू तू तू
ये इसका भाई.
ही बकरी पाहिजे. हा, म्हणून ही बकरी पाहिजे तू.
हा, आम्ही असा हा बकरा पाळलेला आहे. बघा, इथे शाळेची पिकनिक आली आहे ना आज, मुलं मस्तपैकी एन्जॉय करतायत. इथे चॉकलेट स्ट्रॉबेरी घेतोय. चॉकलेटवर असे ते, सॉरी, स्ट्रॉबेरीवर चॉकलेट घालून देत आहेत.
दोन प्रकार.
कोणते दोन प्रकारचे आहेत चॉकलेट?
तीन प्रकारचे चॉकलेट.
मग पहिला कोणता तुम्ही टाकला? अच्छा, मिल्क चॉकलेट, व्हाईट चॉकलेट पण आहे. कसं लागतंय? चांगलं लागतंय?
हा, चांगलं. खाऊन बघणार आहे आणि
कसं लागतं? फर्स्ट टाइम ट्राय करतोय.
कसं आहे?
चांगलं.
बोटिंग पण आहे, मला करायचं पण पुन्हा घाबरतोय. हे बघ, असं गोल फिरवतात आणि असं पुन्हा राऊंड मारतात तिकडे. बोटिंग करू, चल ना, चल ना, घाबरते काय?
दुसरं खेळूया.
अरे हे काय ह्याच्यात काय, चल ना. बोटिंग.
तर फ्रेंड्स, आता आमचं खेळून मजा मस्ती करून झालेलं आहे. तर आता आपण पेटपूजा करायला जाऊया. तर आम्ही आता जातो मिसळ खायला आणि आईस्क्रीम पण खायचंय. आणि आज गर्दी खूपच आहे. मयुरेश जातोय, मयुरेश जागा पकडायला धावतोय. मयुरेश, जागा पकड.
तर आता आलेली आहे. हे बघा, पाव पापड, दही, काय मटकी आणि फरसाण आणि हा वरतून रस्सा टाकायचा. रस्सा आहे आणि तर्री पण आहे बघा. चला, आपण बघूया आता.
आपला मस्त आहे की आता आपण टेस्ट करू.
आणि फरसाण आलेला आहे. आता आपण याच्यात रस्सा टाकणार आहोत.
आणि याला असं मिक्स करणार आहे. कांदा पण टाकूया थोडा, थोडा लिंबू टाकूया. दही पाहिजे तर दही पण घेऊ शकतो. टेस्ट करून बघू.
कशी आहे?
चांगलं आहे. मटकीची मिसळ आहे.
चांगली आहे. चला तर मी पण आता ट्राय करते. हे बघा, इथे आपण आता ना ही पेरूची लस्सी आणि हा पेरूचा ज्यूस घेतलाय. तर ह्याच्यात असे पेरूचं थोडस वरतून क्रश टाकलाय आणि इथे हे मसाला आणि पेरूचं एक स्लाइस लावून दिलाय.
आणि इथे मसाला टाकला पेरूचा ज्यूस.
तर आपण हे पण ट्राय करूया कसं लागतं. मयुरेशने ज्यूस घेतला. मयुरेश, कसा आहे ज्यूस?
रिफ्रेशिंग आहे, मस्त ज्यूस, मस्त.
मस्त आहे. आता फ्रेंड्स, मी लस्सी ट्राय करते. चांगली आहे.
हे बघा काय, आता आपली गुळाची जिलेबी आलेली आहे.
गुळाची आहे, पण गुळाची अशी वेगळी लागत नाही ना आपल्या नॉर्मल जिलेबी.
मला जरा समजून नाही, फरक समजून नाही येत, पण क्रिस्पी आहे जरा.
तेच.
हे बघा कशा प्रकारे चुलीवरती मिसळ बनवत आहेत एवढ्या मोठ्या पातेल्यात.
तुला मसाला
नको, मला नको मसाला. आता मृण्मयीनी पेरूची आईस्क्रीम घेतलेली आहे मसाला टाकून. कशी आहे?
टेस्ट करून सांगते कशी लागते. चांगली आहे. मसाला जरा जास्तच झालाय, पण मस्त आहे.
कोणी सांगितलं टाकायला?
मयुरेश, आईस्क्रीम कसं लागतंय?
मस्त आहे. बिया पण लागतात त्याच्यात, पेरूच्या बिया लागतात.
तू मसाला नाही ना टाकून घेतला?
नाही नाही.